नमस्कार, आज कृष्ण जन्माष्टमी म्हणजेच उद्या गोपाळकाला आहे. गोपाळकाला म्हटलं की आपण कृष्णाचा आवडता नैवेद्य बनवणार आहोत, म्हणजेच गोविंद लाडू आज बनवणार आहोत. तर त्यासाठी मी पोहे घेतलेले आहेत, गूळ घेतलेला आहे, ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, खसखस, शेंगदाणे, तूप, वेलायची पावडर, खोब खोबऱ्याचा किस आणि तीळ घेतलेले आहेत. तर सर्वप्रथम तीळ कोरडेच भाजून घ्यायचे आहेत कढईमध्ये. ते भाजून घेतल्यानंतरून आपण त्यामध्ये तूप पुन्हा टाकणार आहोत. तूप टाकल्यानंतर न ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत, तेही व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही यामध्ये तुमच्याकडे जेवढे ड्रायफ्रूट्स असतील तेवढ्याचा समावेश करू शकता. तेही व्यवस्थित खरपूस भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर शेंगदाणे टाकलेले आहेत, तेही तुपामध्ये छान भाजायचे आहेत. ते भाजून घेतल्यानंतरून आपण पोहे टाकलेले आहेत, पोहेही खूप छान भाजून घ्यायचे आहेत. पोह्यांचा जास्तीचा लाल कलर होऊन द्यायचा नाहीये व आवश्यकतेप्रमा आवश्यकतेप्रमाणे त्यामध्ये आपण तूप टाकणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण पोहे भाजून घेतलेले आहेत. नंतरून कढईमध्ये तूप होतं तर त्यामध्ये आपण गूळ टाकलेला आहे. गूळ पूर्ण वितळून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे भाजून घेतलेलं आहे. ते पुन्हा मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. मिक्सरमध्ये बारीक करताना हे सगळं मिश्रण जाडं भरडच बारीक करायचं आहे आपल्याला. ते बारीक केल्यानंतरून आपण कढईमध्ये टाकायचं आहे व गूळ आणि हे मिश्रण एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. हे सारखं मिश्रण मिक्स झाल्यानंतरून त्यामध्ये खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. खोबऱ्याचा किस टाकल्यानंतरून त्यामध्ये पांढरे तीळ भाजलेले टाकलेले आहेत. त्यानंतरून तूप टाकलेलं आहे, तसेच वेलायची पावडरही टाकलेली आहे व हे सगळे एकत्रित व्यवस्थित मिश मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे व गरज पडल्यानंतर न थोडंसं दूध टाकलं तरी यामध्ये चालू शकतं. हे बघा, अशा पद्धतीने आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. त्यानंतरून हाताला थोडंसं तूप लावायचं आहे व सगळे लाडू व्यवस्थित असे बांधून घ्यायचे आहेत. हे बघू शकता, आपण जाडं भरडं मिश्रण बारीक केलं होतं, त्याच्यामुळे लाडू खूप छान टेस्ट देतात व खातानाही खूप छान लागतात. हे बघा, अशा पद्धतीने सगळं लाडू बनवून घेतलेलं आहे. स्ट्रक्चरही खूप छान आलेलं आहे. अख्खे तीळ टाकले की लाडूमध्ये असे तीळ दिसतात व लाडू दिसतानाही खूप छान सुंदर दिसतो.
हे बघा, अशा पद्धतीने आपली गोविंद लाडू पूर्ण तयार झालेले आहेत. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तसेच माझ्या चॅनलला लाईक करा, तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व माझी ही रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.